नाही तळेगाव ग्रामपंचायत कार्यालयात आपली
5% निधी भेटण्यात आली.
अपंग आहे का आपण?
अपंग आहे.
काय झालेलं आपल्याला?
हात पाय.
हात पाय.
उजवा पाय, उजवा हात.
किती वर्षापासून तुम्हाला ते तुमची निधी भेटणं झाली?
5 वर्ष.
5 वर्ष. आता सत्ता कोणाची आहे ग्रामपंचायतची?
ग्राम याची आहे.
ओके, ठीक आहे, कोणाची बी असो. तर 5 वर्ष पहिलं, 5 वर्षाच्या अगोदर येते होती का?
येत होती.
बंद करण्यात आली.
हा, बंद.
आपलं नाव पाटील?
माझं नाव हौगिराव संभाजी उनशेट्टे. मी दिव्यांग सेलचा, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचा जिल्हा अध्यक्ष.
तर आज जे आपण जे इथं मांडलात मीडिया समोर की आपल्या दिव्यांग मित्रांना जे निधी येणार होती ग्रामपंचायतच्या अंतर्गत, आज बंद करण्यात आली म्हणून आपण म्हटला, ते काय म्हणजे कसं काय बंद केली असेल?
साहेब, आम्हाला जनरलमध्ये प्रत्येक दिव्यांगाला प्रत्येक गावामध्ये जनरलचे 5% निधी ही प्रत्येक दिव्यांगाच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे, असं बोलून घेऊन ग्रामपंचायतमध्ये त्याला चेक द्यायला पाहिजे. तर ही इथली ग्रामपंचायत सतत 5 वर्षापासून झालं एकाही दिव्यांग बांधवाला आमच्या निधी देण्यात चालले. म्हणून मी समस्या मांडलो की बाबा आमच्या दिव्यांगाला निधी का देणार, आमच्या हक्काची होय ते.
किती वर्षापासून मिळाली नाही म्हणून आपण?
5 वर्षापासून आमचे दिव्यांग बांधव म्हणते की 5 वर्षापासून झालं आम्हाला निधी नाही.
तळेगाव ग्रामपंचायत कार्यालय.
तळेगाव ग्रामपंचायतमध्ये.
आपण काही विचारलात की नाही ग्रामपंचायतला?
नाही, मी आज समस्या माहीत झाली. मी एक दोन वेळेस पहिले विचारलं, देणार आहोत देणार आहोत म्हणले.
कोणाला विचारले?
मी ग्रामसेवकला पहिलं.
ओके, तर आता या 5 वर्षाच्या काळात आपण किती वेळेस जाऊन भेटलात ग्रामपंचायतला?
मी 3-4 वेळेस भेटलो साहेब.
मग आजपर्यंत तुमची समस्या मिटली नाही?
मिटली नाही. नाही.
म्हणजे आपल्याला शंका आहे का मिटणार की नाही म्हणून अशी काही आशा?
मिटाव, कोण्याही बेसमध्ये मिटावं लागते आणि मिटल्याशिवाय जमणार नाही साहेब. मी आता नाही तर आम्ही दुसरा कोणाचा वेगळा मार्ग आम्हाला पत्करावा लागेल उपोषणचा ग्रामपंचायत पुढे. आम्ही सर्व दिव्यांग बांधव, गावातले दिव्यांग बांधव, तालुक्यातले दिव्यांग बांधव जमा करून मी ग्रामपंचायतच्या समोर उपोषणाला बसणार आहे. स्वतः मी बसणार आहे माझे दिव्यांग बांधव घेऊन. जोपर्यंत आम्हाला 5% निधी मिळणार नाही आमच्या दिव्यांगाला, तोपर्यंत मी उपोषण उठणार नाही.
मावशी, आपलं नाव काय?
सावित्राबाई राजाराम पडलवाड.
राहणार कुठल्या?
तळेगाव.
उमरी तालुका.
उमरी तालुका.
आपण अपंग आहे का?
अपंग आपण.
काय आपण का आपलं कोणाच म्हणजे काय झालेलं आहे?
पाय चालता येते ना आता.
पाय चालतं, अपंग पाय आहे समजा, डावा पाय.
हा, डावा पाय.
आता जे तुम्हाला 5% जे निधी भेटते ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव यांच्या मार्फत, ते तुम्हाला पैसे भेटायलेत का नाही?
नाही साहेब, नाही.
किती वर्षापासून बंद आहेत?
5 वर्षापासून बंद.
5 वर्षापासून.
हो.
आता ग्रामपंचायत कोणाच्या याच्यामध्ये हातामध्ये आहे असं काही माहित आहे का तुम्हाला, कोण बंद केले असं?
कोण बंद केले ते आता ग्रामपंचायतले लोक आता ते वरचे.
आता 2025 चालू आहे. हा, 2025 पर्यंत तुम्हाला समजा की 2020 पासून बंद आहे.
बंद आहे.
5 वर्ष पुरे संपले.
हो, संपले.
आता तुमचे हायगराव पाटील जे आहेत, तुमचे अध्यक्ष आहेत दिव्यांगाचे, त्यांनी जे आता मांडलेत आमच्या समोर, हे खरं आहे ना?
हा.
पैसे येणार झालेत कोणालाच?
खरं आहे, खरं आहे.
होय बाई, येणार झालेत ना पैसे?
खरं आहे साहेब, खरं आहे.
किती वर्षापासून?
5 वर्षापासून.
5 वर्ष पुरे झाले ना?
काय खावाला 5 वर्षात?
भैया, हमारे घर भी नहीं आ रहा भैया, हमारे घर में भी नहीं आ रहा, तो दो ना.
बाई, आपलं नाव?
गोदावरबाई.
गोदावरी बाई.
हा, बापाचं नाव गणपती.
गणपती, राहणार?
तळेगाव.
तळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
उमरी. हा.
आपण अपंगात?
अपंग.
पायानं का?
पायानं.
कोणतं पाय?
ये.
डावा. तर आपले जे आज तुमचे जे जे अध्यक्ष आहेत हावगेराव पाटील दिव्यांगाचे, त्यांचं म्हणणं असं आहे की तळेगाव ग्रामपंचायत कार्यालयातून तुम्हाला जे निधी भेटते 5% ते तुम्हाला येते की नाही?
येईना चले, 5 महिने झाले येईना चले.
किती किती वर्ष झाले?
5 वर्ष झाले.
5 वर्षापासून तुमच्या अकाउंट तुम्हाला दिले नाही का?
दिले नाही ना मला.
तुम्ही केव्हा तरी जाऊन त्यांना भेटलं की नाही?
कवाई भेट नाही, कोणीच आम्हाला साथीच नाही.
यायला ग्रामपंचायतला तुम्ही भेटून विचारल्या की नाही?
नाही, विचारलं नाही.
नाही विचारल्या. तुम्हारा नाम क्या है?
मैं तो नसरीन बाजी.
नसरीन बाजी है, तलेगांव के रहने वाले?
तलेगांव, उमरी तलेगांव.
तुम्हारे को ग्राम पंचायत की तरफ से 5% जो पैसे मिलते थे, वो मिल रहे कि नहीं?
नहीं मिल रहे.
नहीं मिले भैया.
कितने साल से नहीं मिल रहे?
बहुत दिया.
बहुत दिन हो गया.